jamkhed तालुक्यातील नान्नज येथे अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात पार पडली. जयंतीसाठी समाजबांधवांनी आपापल्या परीने देणगी देऊ केली होती. अनावश्यक खर्चास फाटा देऊन त्यांनी जमा वर्गणीतील काही रक्कम बचत केली. आपण समाजाचे काही देणे लागते या भावनेतून युवकांनी नान्नज येथील जिल्हा परिषद शाळेत शाळेपयोगी वस्तूंचं वाटप केले, तसेच एलईडी टीव्ही देण्याचं आश्वासन दिले. सामाजिक एकोपा टिकावा म्हणून नान्नज येथे असलेल्या मदरशातील मुलांना पेन वाटप करून त्यांना तांदूळ देण्यात आले. अशा अभिनव उपक्रमामुळे नान्नज परिसरात त्यांचं कौतुक करण्यात येत आहे. येणाऱ्या काळात असेच उपक्रम राबवू असे या यावेळी आयोजकांकडून सांगण्यात आले. या कार्यक्रमास ॲडव्होकेट महेश भवाळ, भिवा साठे, विश्वराज भवाळ, भीमराव साठे, राजू पठाण टेलर, कयूम शेख, उद्धव साठे, लखन भवाळ, अरविंद साठे, किशोर साठे आदी उपस्थित होते.
जयंतीनिमित्त आमच्या नान्नज आणि नान्नज पंचक्रोशीतील तरुण बांधवांनी जो जयंतीचा प्रोग्राम ठेवला होता, तर जयंतीचा प्रोग्राम पार पडल्यानंतर जी काही जे काही पैसे शिल्लक राहिले होते त्या पैशातून काहीतरी सत्कार्य घडावं या उद्देशानं आज इथं आमचे जे बंधू आहेत साठे कंपनी, भवाळ कंपनी, यांनी एक अनोखा उप उपक्रम जो आहे तो आमच्या नान्नज गावात राबवला. यांनी जी काही पैसे शिल्लक होते या पैशातून, जसं की आपण म्हणतो शिक्षण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते पि जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही, त्या म्हणीप्रमा म्हणीप्रमाणे राहिलेल्या पैशातून शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. त्याच प्रकारे आज इथं आमच्या नान्नज गावामध्ये एक मदरसा आहे तहफीजुल कुरान. या मदरशामध्ये जवळजवळ पन्नास ते साठ विद्यार्थी हे शिक्षण घेतात, आमचं धार्मिक शिक्षण पण घेतात आणि त्याचबरोबर बाहेर शालेय शिक्षण पण घेतात. तर त्यांच्यासाठी शालेय उपयोगी वस्तू म्हणून एक पेन, त्यांना काही धान्य हे जे त्यांनी वाटप केलं त्या त्याबद्दल मी आमच्या मदरशाच्या वतीनं सर्व बांधवांचं मनापासून आभार मानतो आणि परमेश्वर त्यांना इथून पुढे सुद्धा असं सत्कार्य करण्याची सद्भावना देवो व मोकार फालतू खर्च खर्च टाळावा ही परमेश्वर चरणी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
समाज के ताल्लुक से बहुत बड़ा काम है. समाज यानी हर कौम के लिए जो झटने वाले लोग थे, उनके लिए काम करने वाले लोग थे, उनमें एक बहुत बड़ा नाम लोग शायद अन्ना भाऊ साठे. तो उनके जन्मदिन की मुनासिबत से उन्होंने हर साल प्रोग्राम करते हैं. तो उस प्रोग्राम की निस्बत से ये खैर का काम, लोगों के समाज और भलाई का काम करते हुए उन्होंने उनके जन्मदिन के मुनासिबत से, उनकी जयंती की निस्बत से सब बच्चों के लिए जो कापी कलम है, इसी तरह से जो भी अनाज है वो आप लोगों के लिए उन्होंने उस निस्बत से दिए. अल्लाह ताला उनको कबूल करे और इसी तरह से हमारे दरमियान का जो भाईचारा है, मोहब्बत है, वो ऐसे ही कायम करे, कायम रहे. अल्लाह ताला से हम सब की यही दुआ.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती दिनांक अठरा ऑगस्ट रोजी आम्ही नान्नज गावामध्ये साजरी केली होती. ही जयंती साजरी करताना सर्वच स्तरातून आम्ही वर्गणी गोळा केली होती. लोकवर्गणीतून गोळा केलेल्या पैशातून जी रक्कम शिल्लक राहिलेली होती ती रक्कम सत्कारणी लावण्याकरता आम्ही विविध उपक्रम राबवले. श्री नंदादेवी विद्यालय येथे देखील आम्ही वसतिगृहातील विद्यार्थ्यांना शालेय गणवेश म्हणून अकरा विद्यार्थ्यांना गणवेश वाटप केले. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी पेनचं वाटप केलं आणि त्यांना एल ई डी स्क्रीन देखील आम्ही देणार आहोत. आज या ठिकाणी नान्नज मदरसा या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. मदरशामध्ये विद्यार्थ्यांना जी गरजेची गोष्ट आहे अन्न, त्यासाठी आम्ही तांदळाचं वाटप केलेलं आहे. तसेच त्यांना एक एक पेनचं देखील वाटप केलेलं आहे. या ठिकाणी सर्वच स्तरातून अण्णाभाऊ साठे तरुण मंडळाचं कौतुक होत आहे आणि इथं सर्व धर्म समभाव हा संदेश देखील या तरुण मंडळानं आपल्या समोर दिलेला आहे. ही मुलं भविष्यात आपल्या या मदरशामधून पुढे जातील, या जगात आपलं नाव रोशन करतील ही आम्हाला आशा आहे, विश्वास आहे. येथील सर्वच शिक्षक त्यांना योग्य पद्धतीने इथे इस्लामचं शिक्षण घडवतात. त्यानंतर शालेय शिक्षण देखील त्यांना दिलं जातं. त्याबद्दल देखील इथं असले उपस्थित असलेले मौलाना असतील, सर असतील, त्यांचं देखील कौतुक करावं असं वाटतं. एवढी मोठी शाळा चालवणं हे काही खायची गोष्ट नाही, त्यासाठी खूप मेहनत कष्ट करावं लागतं आणि त्या मेहनत कष्ट करण्यासाठीच आमचं छोटंसं का योगदान म्हणून, खारीचा वाटा म्हणून आम्ही ती शाळा चालवण्यासाठी एक छोटंसं योगदान म्हणून या ठिकाणी तांदळाचं वाटप आणि त्यांना शालेय वाटप केलेलं आहे.